हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? कसे आहे रे तुम्ही?
छान.
आज आला ना? आज का आला रेवान आज घरी? तर आज काल आपला लास्ट पेपर झाला. रुद्र 2 दिवस झाला मागं लागलेला की रेवानला आपण घरी घेऊन जाऊया, घरी घेऊन जाऊया, हो ना? मग रेवान आला आज फायनली घरी. काल काय आणलं नाही कारण रुद्राचे केस कापायला गेलेलो तर तिकडं थांबलो, मग रेवानला लेट होईल म्हणून नाही आणलं ना तुला. तर आज फायनली आला ना तू घरी, कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय ना? एक्झाम झाली, कशी गेली एक्झाम? पेपर कसे गेले?
छान.
छान गेले. आज काय शिकवलं टीचरनी?
काय नाही.
काहीच नाही शिकवलं.
इव्हिस्टा.
EVS शिकवलं. तुला काय शिकवलं?
मॅथ्स, हिंदी, मॅथ्स, हिंदी, परत मॅथ्स आणि ड्रॉइंग.
अरे वा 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 वा, छान छान. मग आता आज आपण आता आलो आहे तर रुद्र खुश ना? आता मस्तपैकी हातपाय तोंड धुवायचे, कपडे चेंज करायचे आणि नाश्ता करायचा.
आणि अभ्यास करायचा.
ओके? हां, आणि थोडा अभ्यास करायचा आणि मग खेळायचं.
ए दोघांची मॅचिंग.
ओके रेवान? ओके, चला. आता हातपाय वगैरे धुतले आणि आता चाललाय नाश्ता. रेवानला लागतो ब्लॅक टी, मग त्याच्यासाठी फक्त ब्लॅक टी ठेवलेला आहे. आता आम्हाला दोघांना ठेवला आहे दूध टाकून थोडासा चहा. आता चहा बिस्किट आणि थोडंसं फरसाण शेव वगैरे खाणार ना? शेव खाणार का रेवान?
हा.
लसूण शेव फरसाण. आता थोडासा नाश्ता द्यायचा, मग थोडा अभ्यास घ्यायचा आणि मग खेळायला जायचं. हां, ओके. झाला आता आमच्यासाठी पण दूध टाकून चहा बनवला. रेवानचा चहा रेडीच आहे, तो थंड होईपर्यंत वाट बघत होता. आणि थोडीशी शेव घेतलेली आहे खायला नाश्ता. चला आता खूप दिवसापासूनचा एक व्लॉग पडेल, खूप दिवस जरा टाकलेलंच नाही कारण वेळच भेटत नाही. एक्झाम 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 चालू होती त्यामुळे वेळच मिळत नव्हता. त्यामुळे आज म्हटलं चला आता एक्झाम पण काल झालेली आहे, पेपर, मुलांना पण तेवढाच एक आनंद. त्यामुळे रेवांना आम्ही घरी घेऊन आलेलो आहे. मग आज मज्जाच मज्जा ना. चला आता फिनिश करा. चला मग आता कंटिन्यू व्लॉग करा आजचा. झालेला आहे आता यांचा चहा नाश्ता बिष्टा झालेला आहे करून. आता म्हटलं अभ्यास पटकन करून घ्या, म्हणजे मला पण जेवण बनवायला रिकाम आणि हे पण खेळायला रिकामी आहे की नाही. आज काय थोडासाच आहे अभ्यास रेवान.
हा.
काय दिला अभ्यास रेवान तुला? मॅथ्सचे नंबर दिलेत ना स्पेलिंग लिहायला आता. आणि रुद्राला काय दिला अभ्यास? रुद्रा हिंदीचा आलाय तुला आज, हिंदी होता ना तुमचा?
आणि मला हे शिकवलं. हिंदी.
काय हे शिकवलं तुला?
हा, हे आणि हे.
ओके ओके, चालेल. आता चला आपण करूया अभ्यास मग स्टार्ट.
हे वाला, हे वाला. आणि मला अभ्यास करा मजा येणार.
का बरं?
अरे नाही म्हणून.
हो, रेवणला येते का माझ्या अभ्यास करायला?
मम्मा, मम्मा नाही काकी.
हा. <laughs> विसरून मला मम्मा बोलते.
हे बघ, हे होमवर्क आहे इंग्लिशचं.
हो हां,
हे Homework, homework, homework.
हां, एवढा होमवर्क दिलाय तुला? अरे बापरे, अरे बापरे, खूपच दिलाय होमवर्क रेवानला, हो ना? चला मग आता करूया आपण अभ्यास.
अरे काहीच नाही घाण केलं.
हा मग बघ रेवानी कशी नोटबुक ठेवली आहे, छान ठेवली आहे ना, स्वच्छ ठेवायची.
हे बघ इथं बघ, हे बघ इथं बघ.
हा, तेवढं थोडंसंच, पण तू चला मग आता करूया स्टार्ट.
हा.
याचा चाललाय मॅथ्सचा अभ्यास, याचा चाललाय हिंदीचा अभ्यास, कारण दोघांची डिव्हिजन आहे वेगळी. रुद्रची आहे बी डिव्हिजन, रेवांची आहे ए डिव्हिजन. त्यामुळे रुद्रला आहे हिंदीचा अभ्यास आणि रेवानला आहे मॅथ्सचा. काय लिहितो रेवान सांगत आहे, नंबर बोलून दाखव. हा 2000,
हा. 2200
हां 100.
109.
व्हेरी गुड. बरोबर, परत एकदा बोलून दाखव. हां
2200.
हां
209.
100 बोल, 100 बोल.
100.
हा 100.
100.
100 बोलायचं. आमच्या रेवणला 100 बोलायला नाही तर काय बोलायचं रेवण?
100.
100. परत एकदा, परत एकदा रेवण, परत बघ इकडे बघ.
100.
हा चला चला लिहा, चला करा पटापट अभ्यास, छान छान अभ्यास करा.
आई.
ह्या पोरांना एवढ्या एवढ्याशा कर्सू रायटिंग आहे. आम्ही पाचवीत गेलो तेव्हा आम्हाला ABCD चालू झाली. कर्सू रायटिंग खरं तर मी रुद्रमुळे शिकले बरं, नाहीतर कर्सू रायटिंगचा आमचा काय पत्ता आणि आमचा काय संबंधच नव्हता. बघा कसं आहे कर्सू रायटिंग, नाहीतर आम्हाला काही माहिती नव्हतं त्या ABCD शिवाय. त्या पाचवीत गेलो तर आम्हाला काही येत नव्हतं. पण या पोरांना आता काय कॉम्पिटिशनचं युग आहे, जसं जाईल तसं जावं लागतंय, करावं लागतंय. पण आताचे पोरं खूप हुशार आहेत, त्यामुळं लवकर कॅच करतात, हो ना? झालेला आहे आता यांचा अभ्यास. आता यांना जरा खेळायला देते, निवांत आता मस्त खेळतील. हा रेवान, आता TV लावायची, लावायची का?
हा.
फटाफट फटाफट करून घेतलेला अभ्यास. आता निवांत मस्तपैकी एन्जॉय करा, हा? खेळा सगळं, आता भरून ठेवा व्यवस्थित.
क्रिकेट खेळायला.
आता मी करते जेवण बनवते. हा
क्रिकेट
हां, क्रिकेट पण खेळायचं बाहेर पॅसेजमध्ये खेळा ना.
कुठं? नाही म्हणतो, बॉलिंग कर.
TV बघत तोपर्यंत मस्तपैकी साधी सिंपल अशी डाळ बनवली, पावट्याची आमटी बनवली, कारण रेवान तिखट जास्त खात नाही, कारण त्यांच्याकडे जास्त तिखट नसतं ना, त्यामुळं थोडीशी डाळ पण बनवली, पावट्याची आमटी बनवली, भात बनवलेला आहे, भाकरी झालेल्या आहेत. आणि इकडे बघायला गेली मी बाहेर पोरांना आणि डाळ ठेवली. स्टीलचं पातेलं असल्यामुळं मोठा गॅस ठेवायला लक्षातच नाही आणि गेलं होतो परत डबल व्याप सगळं पुसून घेतलं आणि परत मग उकळायला ठेवलं.
आता पोरांना जेवायला वाढते, मस्तपैकी जेवतील. खेळले, थोडा अभ्यास केला, मस्त एन्जॉय केला पोरांनी. चला आता पोरांना जेवायला वाढते. दोघांना जेवायला वाढलंय, पण रेवान काय हाताने खात नाही पटापट, त्यामुळं दोघांना पण आता फटाफट भरवून घेते. आणि मग जेवण झालं की आपलं पाणी येणार आहे 8:30ला, आता वाजलेले आहेत 8, त्यामुळे दोघांना पटापट जेवायला भरवून घेते. म्हणजे पाणी आलं की मग परत रेवानला परत घरी जायला लागेल सोडायला. हो ना रेवान? रेवानचं ओनली टीव्हीमध्ये लक्ष आहे आता, त्यामुळे पटकन यांना भरवून घेते. हे काय हाताने खाणार नाहीत पटापट. ओके, पाणी वगैरे सगळं भरून झालं रुद्रला आणि रेवानला सगळं भरवून झालं. आणि मग मी परत गाडीवर घेऊन गेली रेवानला सोडायला. रुद्रला आणि रेवानला गाडीवर घेऊन गेले आणि रेवानला घरी सोडलं आणि घरी आले. आणि मग मस्तपैकी आम्ही पण जेवण केलं. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.